नमस्ते मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर आज मी तुमच्यासाठी एक नवीन कविता घेऊन आली आहे, जिचं शीर्षक आहे पदर. आपल्या भारतीय संस्कृतीत पदराला खूप महत्त्व आहे. त्याला अनुसरून मी एक छोटीशी कविता केलेली आहे. तर आपण जास्त वेळ वाया न घालवता कवितेला सुरुवात करूया. इथे एक पदर स्त्रीला बोलतोय आणि तो तिला त्याचं महत्त्व समजून सांगतोय की हल्ली आपण बघतो की पाश्चिमात्य संस्कृती आलेली आहे किंवा वेस्टर्न कल्चर म्हणतो आपण किंवा बाहेर इतरही अनेक देशांचं अनुकरण आपण करू लागलो आहे तिथल्या वेशभूषेचं. तर पदराचं महत्त्व कुठेतरी त्याला कमी होताना दिसतं आहे आणि त्यामुळे तो एक पदर एका स्त्रीशी बोलतो आहे. तर त्यांचा संवाद आपण या कवितेच्या माध्यमातूनच ऐकूया. पदर म्हणतो स्त्रीला, का गं तू मला विसरलीस? पदर म्हणतो स्त्रीला, का गं तू मला विसरलीस? पाश्चिमात्य संस्कृती अंगीकारून माझी ओळख पुसलीस. तू साडी नेसल्यावर डोईवर मी दिसायचो. तू साडी नेसल्यावर डोईवर मी दिसायचो. तू वाकून नमस्कार करताना खांद्यावर तरी असायचो. हल्ली मी फारसा दिसत नाही. हल्ली मी फारसा दिसत नाही. भारतीय वेशभूषेत मला अधिक महत्त्व होते. भारतीय वेशभूषेत मला अधिक महत्त्व होते. पाश्चिमात्य कपड्यांच्या आकर्षणामुळे ते नाहीसे झाले. भारतीय खवय्यांना पोषक रेसिपी सोडून चायनीज रेसिपी भावली. भारतीय खवय्यांना पोषक रेसिपी सोडून चायनीज रेसिपी भावली. माझी ओळख आणि महत्त्व तुम्ही त्या चायनीज लोकांना का नाही सांगितली? लग्नात नवरी नवरदेव सात फेरे घेते. आपण पाहतो की लग्नामध्ये नवरदेवाचा गमजा असेल किंवा त्याची टॉवेल असेल किंवा एखादं उपरणं असतं आणि नवरीचा ओढणीचा पदर किंवा साडीचा पदर जो असतो त्याची एक गाठ बांधतात आणि ती गाठ बांधून मग ते सात फेरे घेत असतात. त्याला अनुसरून या ओळी आहेत. लग्नात नवरी नवरदेव सात फेरे घेते, सुखी संसाराचे स्वप्न पाहत माझी गाठ बांधूनच लग्नविधी संपवते. माझी गाठ म्हणजे पदराची गाठ. लग्न सोहळा सणासुदीला पैठणी तुम्ही नेसता. लग्न सोहळा सणासुदीला पैठणी तुम्ही नेसता. भरजरी मोरनक्षी असलेल्या मला मिरवत फॅशन शो करता. म्हणजे आपण म्हणतो की काही सख्या ज्या असतात त्या पैठणी नेसतात, तर ते पैठणीचा जो पदर असतो तो खूप भारी असतो. तर तो पदर त्यांना मिरवताना खूप छान वाटतं, एक रुबाब वाटतो. त्याला अनुसरून त्या चार ओळी होत्या. लग्नाच्या विधीत नणंदबाई माझी गाठ बांधते. लग्नाच्या विधीत नणंदबाई माझी गाठ बांधते. नवरीने नाव घेतल्यावरच माझी गाठ सोडवते. लेक सासरी जाताना तिच्या आईला अश्रू अनावर होतात. लेक सासरी जाताना तिच्या आईला अश्रू अनावर होतात. राहून राहून मला हातात पकडून डोळे पुसले जातात. पाश्चिमात्य कपडे घालून तू अंगप्रदर्शन करू नकोस. पाश्चिमात्य कपडे घालून तू अंगप्रदर्शन करू नकोस. तोकडे कपडे घातलेस तरी देह ओढणीने झाकायला विसरू नकोस.
मला तुला हे सांगायचं आहे, समाज भल्या बुऱ्या माणसांनी बनलेला आहे. मला तुला हे सांगायचं आहे, समाज भल्या बुऱ्या माणसांनी बनलेला आहे, तू नाही विसरायचं आहे. भारतीय संस्कृतीमध्ये पारंपरिक वेशभूषेला आजही फार महत्त्व आहे. भारतीय संस्कृतीमध्ये पारंपरिक वेशभूषेला आजही फार महत्त्व आहे. तुझी लाज राखण्यासाठी श्रीकृष्ण असणे जरुरी आहे. खांद्यावरचा मी कधी उतरवू नकोस. इथे पदर असं म्हटलेलं आहे. खांद्यावरचा मी कधी उतरवू नकोस, वासनाधुंद नजरेची शिकार कधी बनू नकोस. ॲक्च्युली मला असं नाही वाटत की म्हणजे आपण म्हणजे कपडे म्हणजे पाश्चिमात्य कपडे घातले वगैरे तर त्याचा काही एवढा फरक पडतो. असं म्हणतात की तुमची विचारसरणी जी आहे ती खूप ब्रॉड असली पाहिजे. पण सध्या आपण असं पाहतो की समाज जो आहे तो भल्याबुऱ्या माणसाने बनलेला असतो. त्यामुळे कोण कधी कोणत्या नजरेने एखाद्या स्त्रीकडे पाहेल हे आपण नाही सांगू शकत. त्यामुळे इथे आपण स्त्रीला तिच्या कपड्यावरून दोष देणं खरं तर चुकीचं ठरतं. पण तरी एका पदराचं महत्त्व जे आहे खूप महत्त्वाचं आहे, हे आपण नाकारू शकत नाही. खांद्यावरचा मी कधी उतरवू नकोस, वासनाधुंद नजरेची शिकार कधी बनू नकोस. तुझे रक्षण तुलाच करायचे आहे. तुझे रक्षण तुला करायचे म्हणजे काय, की तू जर ड्रेस घातला असेल तर ओढणी अंगावर घे, किंवा तू जर म्हणजे एखादे ड्रेस घातला असेल दुसरा एखादा, त्यावर तू स्टोल तरी घे, पण काहीतरी तू म्हणजे तुझ्या अंगावर तू काहीतरी झाकून ठेव. तुझे रक्षण तुलाच करायचे आहे, एक पदर म्हणून तुला सांगणे महत्त्वाचे आहे. तर अशा प्रकारे एक पदर एका स्त्रीशी बोलतोय असं मी एक गृहीत धरून ही कविता केलेली आहे. तर ज्या लोकांनी Swati's मराठी कविता चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांना विनंती आहे की माझ्या कविता तुम्ही लाईक करा, तुमच्या मैत्रिणींनासुद्धा शेअर करा आणि जवळच असलेला बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू नवीन कवितेसोबत, तोपर्यंत इथेच थांबूया. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.